नमस्कार, मी स्वप्नील. आज राज ठाकरे यांची मीरा रोड भाईंदर, मीरा भाईंदर या ठिकाणी भव्य दिव्य सभा होणार आहे. आज राज ठाकरे त्या ठिकाणी काय बोलतात ते तर आपण पाहूयाच, पण काही दिवसांपूर्वी मीरा रोडमध्ये मराठी अमराठी वाद त्या ठिकाणी झाला होता. मनसे विरुद्ध अमराठी लोक, व्यापारी लोक असा त्या ठिकाणी संघर्ष आजचा आजचा नवा नाहीये. हा संघर्ष कित्येक दशकापासून त्या ठिकाणी चालू आहे. त्यावेळेस त्या ठिकाणी तिथल्या व्यापाऱ्यांना मनसेकडून मारहाण झाली. त्यानंतर तेथील स्थानिक व्यापारी यांनी भव्य असा मोर्चा त्या ठिकाणी सरकारच्या विरोधात काढला की आम्हाला संरक्षण आहे का नाही, की आम्हाला कोण वारी आहे का नाही. पण त्या ठिकाणी मराठी अमराठी, मराठी भाषेवरून त्या ठिकाणी वाद वाद होता. तसेच हिंदी भाषेची सक्ती, त्याच्या विरोधात मनसे आणि उबाठा गट हा एकत्र आला होता. त्यानंतर मीरा रोडमध्ये भव्य दिव्य असा मराठी माणसांचा, उबाठा गटाचा आणि मनसेचा भव्य दिव्य असा त्या ठिकाणी मोर्चा निघाला. अविनाश जाधव यांना अटक झालेली होती, त्यानंतर त्यांची सुटका झाली आणि त्यानंतर प्रचंड अशी मराठी माणसांचा मीरा रोडमध्ये इतकी गर्दी जमा झाली की पोलिसांना आवरता आवरता नाकीनऊ झाले. आणि त्याच्याच भाग म्हणून आज राज ठाकरे यांची मीरा रोडमध्ये भव्य आणि दिव्य अशी सभा होत आहे. आज राज ठाकरे पाहूयात युती संदर्भात काय बोलतात का, मराठी अमराठी वाद जो चालू आहे त्याच्यावरती काय बोलतात का. आणि तुम्हाला तर माहीतच आहे की राज ठाकरेंची जर सभा झाली आणि हा विषय झाला तर आणखीनही त्या ठिकाणी वाद चिघळण्याची शक्यता आहे. तुम्हाला काय वाटतं ह्या विषयावरती आम्हाला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडली तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.